मंदिराबद्दल जर थोडक्यात माहिती सांगायची म्हटली तर छोटीशी आख्यायिका सांगतो. सुमारे दीडशे वर्षापूर्वी आहे ना, इकडे एक दगडी शिळा वाहून आलेली एका पुरामध्ये. त्या शिळेची साईज आहे पाच फूट नऊ इंच. तर त्या रात्री एका गावकऱ्याला शनिदेवाने दृष्टांत दिला की मी इकडे शिळेच्या रूपात स्वयंभू प्रकट झालेलो आहे, तर त्या शिळेची तू पूजा कर आणि इथे मला स्थापन कर. तर त्या गावकऱ्यांनी तसंच केलं, त्यांनी इथे चौथरा बांधला आणि तेव्हापासून ते आतापर्यंत शनिदेवाची त्या शिळेच्या स्वरूपात इथं पूजा केली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे या शिळेची एक वैशिष्ट्य आहे की या शिळेवरती कुठलीही झाडाची फांदी जर आली ना तर ती ॲटोमॅटिकली गळून पडते, कारण की शनिदेवाला निवारा जो आहे तो अजिबात आवडत नाही. म्हणून एक स्पष्टीकरण दिलं जातं की देव आहे पण देऊळ नाही. आणि हे जे मंदिर आहे हे प्रॉपर अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतं, सोनाई तालुक्यामध्ये, जे शिर्डीपासून सत्तर किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे. खूप पौराणिक असं हे मंदिर आहे, खूप जागृत असं एक मंदिर आहे. दिवसाला जवळजवळ हजारो लिटर तेल शनिदेवाला वाहिलं जातं, समर्पित केलं जातं आणि अमावस्या आणि पौर्णिमेला इथं खूप भाविकांची गर्दी असते. तुम्ही नक्की इथे या, व्हिजिट करा. हा व्हिडिओ जो आहे तो इथपर्यंतच होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो आवडला असेल असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.